Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. तुम्ही इथं पाहू शकता आम्ही ह्याला गेलेलो होतो साखरपुड्याला, तिथला हा लुक आहे. आणि तिथं आमच्या बाजूलाच ताई राहिलेले आहेत, गोजमगुडे ताई, त्यांच्या पुतण्याचा कार्यक्रम हा होता साखरपुड्याचा. त्यांनी मला आम्हाला बोलवलं होतं, आम्ही सगळे गेलो होतो. मी, भाभी, माझ्या शेजारच्या भाभी, माझ्यासमोरच्या पल्लवी, असे पल्लवी, असं आम्ही तिघीजण मिळून गेलेलो होतो. आणि तिथं आम्ही फोटो काढले होते. यामध्ये कोण छान दिसते तुम्ही कमेंट करून नक्की मला सांगा. आणि तिघींनी पण असा लुक केला होता आणि आम्हाला मग आवरला नाही म्हणून मी फोटो काढले. एक आठवण पण राहते. आणि मी कशी वाटते तुम्हाला ते पण नक्की कळवा. आणि माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कपलनी परत डान्स केला होता त्या गाण्यावर.
व यानंतर तुकारामजी मोरे. राहिलेले आहेत, यानंतर आपण चढविणार आहोत हा कार्यक्रम झाल्यानंतर.
मध्ये मध्ये
एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे, फूल ही फूल राहों में खिल जाएंगे। मैंने सोचा न था। एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे, फूल ही फूल राहों में खिल जाएंगे। मैंने सोचा न था।
इथं पाहू शकता आम्ही गोजमगुंडे ताईसोबत फोटो काढलेला होता. व्यवस्थित येत नाही म्हणून आम्ही पुन्हा इकडं इकडच्या दिशेने काढला. या गोजमगुंडे ताई आहेत आणि त्यांच्या पुतण्याचा हा.